निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अरे मला ताई तुमच्याशी खूप दिवस झाले बोलावं वाटत आहे मला. मी तुमचे अनुभव, आवाज नेहमी ऐकते.
हा हा.
खूप आवडतं ताई मला.
बोला ना ताई.
हॅलो. माझा छोटासा अनुभव आहे ताई, मी शेअर करायचं म्हणते.
हा हा सांगा सांगा ताई. नाव सांगू शकता?
हो. मी नागपूरहून बोलते मी.
हा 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 हा.
सुनीता जैन म्हणून नाव आहे माझं.
अच्छा अच्छा हा हा.
हां. आणि मी 1 वर्ष झाली स्वामी सेवेत आले मी.
काय अनुभव आला? अच्छा हा.
मी जैन आहे, जैन याच्यातली आहे ताई मी.
हम्म हम्म.
तर मी माझ्याकडे फोटो पण नव्हता, काहीच नव्हता. मी सारखं ते मोबाईलवर पाहून पहिले पहिले मी सेवा करत गेली.
हा हा.
आणि नंतर माझ्या मुलीने छोटीशी मूर्ती आणून दिली मला.
हा हा.
आणि मग नंतर मग त्यांची पूजा, अभिषेक वगैरे सगळी माझ्या मनानेच करायला लागली, कारण जैन असल्यामुळे आम्हाला विधिवत तर काही येणार नाही ते.
बरोबर हा.
हां. तर मग 1-2 महिन्यांनी पहिले तुळशीपाशी आहे ना, माझ्या दिव्यामध्ये मी रोज वात लावते.
हा.
आता दुसऱ्या दिवशी मी पाहिलं, गुरुवार होता, 3 वाती जोडून आल्या तिच्यामध्ये.
हा. हा. अरे बापरे!
हां.
हं.
पहिल्यांदा.
हं, हं, हं.
आणि एक दिवस असं म्हणजे त्याच्यानंतर माझा विश्वास बसत गेला आणि मी एक दिवस माझी मी आरती वगैरे केली आणि जाप करायला बसले.
हं. हं.
तर माझी अशी निरंजन गोल फिरायला लागली.
अरे बापरे!
हां. निरंजन गोल गोल फिरायला लागली आणि एक दिवस आहे ना, असं उदबत्तीचं घर असं डगमग डगमग करत होतं.
हां. हां, हां.
आणि असे छोटे छोटे अनुभव तर येत गेले.
हां.
आणि आता ह्या 4-5, 5-6 महिने झाले, मी मग YouTubeचं पाहून पाहून मग मी तारक तीर्थ वगैरे करायला लागले.
हं. अरे वाह!
तर तारक तीर्थाचं मी ते पहिलेपासून कसं करायला लागले, तेव्हापासून 11 माळी जपचं करतेच मी.
हां, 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 हां.
आणि 11दा तारक मंत्र पण म्हणत होती.
अरे वाह!
हां. पहिले माझ्याच मनाने करत गेले मी.
हं, हं.
आणि तर मग ते तारक तीर्थ करता करता 8-10 दिवस गेल्यानंतर मी मग माझा ग्लास जी ठेवते ना ताई, तो गोल फिरायला लागला.
हं, हं. ग्लास पण?
हो, ग्लास हात ठेवला की गोल फिरायला लागला.
बापरे!
पहिले हळूहळू फिरायचा.
हं.
नंतर मग मी रोज करायला लागले. जसा हात ठेवला तसा फिरतो. मग तारक मंत्र होईपर्यंत हात ठेवला की फिरतच राहत होतो. हात काढला की हां, फिरतच राहत होतो.
बापरे!
आता आणि त्याच्यानंतर काय झालं की कुठली सुद्धा वस्तू हातात धरली ना ताई, ती पण फिरते.
हां. बघा ताई, किती स्वामींची ताकद आहे.
आणि म्हणजे तिथे बसल्यानंतर मला असं फ्रेश वाटतं आणि मी खूप सेवा नाही करू शकत त्यांची.
हं, हं.
आणि थोडंसं असं माझ्या मनानेच मी करत गेली. पण त्यांनी मला एक प्रकारची ताकद दिली आहे.
हं. खरंच, खरंच.
आणि मी त्यांची मूर्ती जरी ठेवली ना ताई मी छोट्याशा ताटलीमध्ये अभिषेकाला, तर ती मूर्तीला हात लावली तर मूर्ती सुद्धा फिरायला लागते अशी गोल, गोल, गोल.
हां. हां. आहे का त्याचा व्हिडिओ?
हां, नाही व्हिडिओ नाही, मला काढावं लागेल. आणि त्याच्यामुळे मी त्यांना नाही म्हणत, त्यांना म्हणते तुम्ही फिरू नका.
अच्छा, अच्छा. <chuckles>
तर तिथे ते ताटलीत असं बोट लावल्यानंतर असं ती अशी बरोबर अशी सरकते ती.
बापरे!
आणि हातात माळ घेतली ना, तर माळ सुद्धा आपण असं झाल्यानंतर आपण थोडंसं स्तब्ध बसलो.
हं. हो.
स्वामी तुमच्याकडे घ्या बरं, येऊ द्या बरं झोका, तिकडे घेते.
हं.
स्वामी इकडे घेऊ द्या बरं झोका, इकडे घेते. म्हणजे जशी जिकडे म्हणाल तिकडे ती माळ अशी अशी करते.
अरे बापरे!
आणि हातात माळीचे असे मला स्ट्रोक जाणवतात बोटांमध्ये माझ्या.
हो. ताई किती भाग्यवान आहात तुम्ही.
पण ताई माझं काम म्हणजे मी शांत झालेली आहे. पण माझा जो प्रॉब्लेम होता ना, त्याच्यासाठी मी केलं ना, तर तो प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह नाही झाला.
हं. हां. नाही होईल ताई, फार लवकर होईल.
हां, ही शक्ती आहे पण माझ्या पाठी. मग मी डब्यावर जरी हात ठेवला तरी तो फिरतो. मी रॅक जर अशी भरलेली रॅक आहे, अशी जर हात धरून थोडा वेळ थांबली की ती सुद्धा समोर येते.
बापरे! ही स्वामींची शक्ती आहे ताई तुमच्याकडे.
ही शक्ती माझ्याकडे आलेली आहे ताई. आणि हे स्वामी सेवेत आल्यापासूनच व्हायला लागलं हे.
बघा.
आणि माझी श्रद्धा आहे त्यांच्यावर.
हं.
जे करतील ते ते चांगलंच करतील. आणि मला कशी एकच मुलगी आहे ताई.
अच्छा.
आणि तिचं लग्न झालेलं आहे. ती जवळजवळ आता 17-18 वर्ष झाले.
हं. अरे बापरे!
तिला पण एक मुलगी आणि मुलगा आहे.
हं, हं.
तर तिच्या ह्याच्यात थोडे प्रॉब्लेम आले होते.
नाही होईल ताई, सगळं सॉल्व्ह होईल हां.
नाही, नाही, ते कसं आहे, मी त्याच्यासाठी केलं ना, डिव्होर्स होऊ नये म्हणून मी केलं ते 17 नाही झाला ताई तो.
नाही होणार, नाही होणार. अरे बापरे!
हे चालू असताना झालं. मी खूप विनवणी केली त्यांची, पण त्याच्यातही हे झालं. आता त्यांना आणखी काही दुसरं दाखवायचं असेल, आपण त्यांची इच्छा त्यांना करणार.
नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं ताई.
आणि ती पण बिझनेस वगैरे करते आहे, पुण्याला असते, मोदी केअरचं म्हणून आहे, तिच्यात पण भरपूर पुढे गेलेली आहे.
हं, हं, हं.
आणि मिस्टरांचं बाळ तर 10 वर्षाचं आहे, ते माझ्यापाशीच असतं.
आणि बाळ केवढं आहे तिचं?
आणि दोन्हीकडे आहे, वडिलांकडे राहतं, माझ्याकडे राहतं, काही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा. अच्छा.
माझ्याशी सगळं चांगलं आहे.
हं.
पण त्या दोघांचं नाही जमलं थोडं 17 वर्षानंतर.
नाही, स्वामींची सेवा चालू ठेवा, ते पण चांगलं होईल ताई.
नाही, मी करतेच ना.
तुम्ही लवकरच अनुभव शेअर कराल बघा.
आणि आणि मी खूप दिवस झाले मी विचार करते बोलावं बोलावं कसं, याची म्हणजे सवय नाही ना आपल्याला ह्या याची.
हं, हं. हं, हं.
पण मला हे अनुभव आल्यानंतर मी म्हणजे अशी रोज माझं तारक तीर्थ आणि रोज नामस्मरण. मी जास्त नाही करू शकत, पण गुरुवार वगैरे केले मी एकदा.
हं, हं, हं.
11 गुरुवार वगैरे केले. 11 दिवस 21 दिवस तारक मंत्राचं पण केलं.
हं.
पण शांती आहे. मला झोप चांगली येते. माझ्या डोक्यात विचार येत नाही.
खरंय, खरंय ताई.
सगळ्यात मेन म्हणजे आणि खूप मोठी ताकद आहे मला.
स्वामींची ताकद खूप आहे आणि तुम्ही जी इच्छा व्यक्त कराल ती होणार पूर्ण ताई.
बस मला कसं, मी त्यांना तर तेवढंच म्हणते की बाबा मला काही नको आहे, सर्वांचं चांगलं करा आणि माझ्या हे माझं छोटंसं कुटुंब आहे, माझी मुलगी एकच आहे, मला मला तिचं सुख पाहायचं आहे, मला माझ्यासाठी काहीच नको.
लोक गुण घेतात. मग आपली एकटं काय थोडीच.
नक्की बघाल, नक्की बघाल ताई.
मी दुसरं काहीच मागत नाही. आज माझंही वय ताई, माझे मिस्टर नाही आहे, 60 वर्षाचं झालेलं आहे आणि मी 10 वर्ष 9 वर्ष झाले मी पोराकडेच होती माझ्या.
आता आपण असतो. काय
अरे बापरे!
आणि तिथे पण खूप माझ्याशी खूप चांगलं सर्वांचा.
बाकीचे
माझा स्वभाव तसा आहे की मी सगळ्यांशी मिळून मिसळून, पण ह्या
हं, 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 हं.
आपलं नाही बुद्धी आपल्या
दोघांचंच नाही आहे झालं.
नाही होईल ताई, ते पण चांगलं होईल.
त्यांना आपण काय करणार. आता ते त्यांचा म्युच्युअलमध्ये डिव्होर्स झाला ताई त्यांचा.
आपण काय
हं, हं.
म्युच्युअलमध्ये पण पोरांचं कसं आहे, पोरं दोन्हीकडे असतात, पोरांचं काही नाही, कोणाचं बंधन नाही कोणाला.
बरोबर, अच्छा.
आणि खूप चांगलं होतं दोघांचं पण त्यांना एकदम दृष्ट लागल्यासारखं झालं त्यांच्या
झोपात झोपले.
नाही, नाही होईल ताई.
जीवनामध्ये.
फक्त स्वामी सेवा चालू ठेवा तुम्ही हां.
मुलगी माझी सुंदर होती. मी चालू ठेवतेच, मी करतच राहते त्यांचं. पण अशी खूप खूप म्हणजे मला असं खूप ते बाकीचं जैन असल्यामुळे कसं खूप नाही होत माझ्या.
अच्छा, अच्छा. जैन आहात.
हां. जैन असल्यामुळे कसं ते माहिती नसतं ना आपल्याला,
चल म्हणलो
हं, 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 हं.
थोडीशी वाटते.
लहानपणापासून ते नसतं, त्याच्यामुळे ते तेवढं फक्त नामस्मरण करते मात्र.
नाही, एकूण त्यामध्ये आपण फ्लॅट
अच्छा, अच्छा. हं.
सकाळी उठलं की त्यांचं नाव, रात्री झोपताना त्यांचं नाव माझ्या डोक्यामध्ये ते रात्रंदिवस माझे स्वप्न सुद्धा मला असे देवाचे जे येतात, कधी असे वेडेवाकडे येत नाही आणि झोपेतून उठलं की निशंक
काम किती वेळ
नाही, जे होईल ते चांगलंच होणार ताई.
वगैरे म्हणा. हं,
फक्त तुम्ही स्वामी सेवा चालू ठेवा.
हं.
थोड्या दिवसातच तुम्ही एक छान अनुभव शेअर कराल.
तेच म्हटलं मी खूप दिवसाचा विचार करून राहिली आहे.
हां, मी शेअर करते हां ताई.
खूप दिवसाचा विचार करत होते मी, पण आज अनायासे मला योग आला आणि
मागितले
<laughs> हां.
पटकन फोन पण लागला ताई. आणि तुमचं मला आवडते, मी सकाळी कॉफी पिताना सुद्धा मी तो अनुभव ऐकत असते तुमचे.
अरे बापरे!
नाही नाही
हो, सकाळी. कारण काय आता मी एकटी मुलं आणि मी असते, माझी मुलगी पुण्याला असते, ती येत जात राहते.
हां, हां, हां.
आणि त्याच्यामुळे मग मी एकटी असल्यामुळे कसं माझं सकाळी पोरं उठत नाही तर मग चालू राहतं. सकाळी उठून निशंक होरे लावते आणि ते आपलं माझं रात्री सुद्धा झोपताना एक म्हणा आणि एक निशंक होय रे म्हणा, मी झोप त्याच्याशिवाय झोपतच नाही.
अरे वाह! हं.
त्यांच्या नामस्मरणात मी बिझी होऊन जाते.
आपल्याला आवड.
खरंय, खरंय. मी शेअर करते हां ताई हे तुमचं.
आणि तुमचं हो हो हो, चला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ ताई. चला ताई, धन्यवाद आता.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.